वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना HSRP बसविणे आवश्यक असून सर्वोच्च न्यायालयाने तसे निर्देश देखील दिले आहे. सदर निर्देशांची अंमलबजावणी व नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वाहनांना HSRP म्हणजेच high security registration number plate बसविण्याचे महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व जुन्या नोंदणीकृत वाहनांना HSRP बसविण्याचा निर्णय घेतला आहे. या अनुषंगाने सांगली जिल्ह्यात देखील 7 केंद्रे उभी केली असून त्याद्वारे या सर्व गोष्टीची प्रक्रिया सुरू आहे.
प्लेट ही बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड, बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे व राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांवर HSRP बसवणे अत्यावश्यक असून माननीय सर्वोच्च न्यायालयाने तसे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार राज्य शासनाने 1 एप्रिल 2019 पूर्वीची जी काही वाहनं नोंदणीकृत आहेत, तर त्यांना HSRP plate बसवण्याचं बंधनकारक केलेलं आहे. त्याची मुदत 30 एप्रिल 2025पर्यंत आहे. तर मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या 1 एप्रिल 2019 पूर्वी जी काही वाहनं नोंदणीकृत आहेत, तर अशा वाहनांना HSRP plate बसवून घ्यावी. याकरता सांगली जिल्ह्यामध्ये 7 फिटमेंट सेंटर आहेत. तर आपण transport.gov.in या वेबसाईटवरती जाऊन HSRP ही जी काही लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करावं आणि त्याच्यानंतर आपल्याला ती लिंक ओपन होईल. त्याच्यामध्ये आपण आपल्या वाहनाच्या संबंधी डिटेल्स भरायचे आहेत, वाहन मोबाईल नंबर टाकायचा आहे, अपॉइंटमेंट बुक करायची आहे आणि जी काही प्रिस्क्राईब फी आहे तर ती फी आपण त्या ठिकाणी ऑनलाईन पे करायची आणि जी काही आपल्याला तारीख मिळेल तर त्या तारखेस आपण त्या फिटमेंट सेंटरवरती, आपल्या जे नजीकचं फिटमेंट सेंटर आहे जे आपण सिलेक्ट केलेलं आहे, तर त्या फिटमेंट सेंटरवरती जाऊन आपण ती नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. धन्यवाद.